मोरेश्वराया तू घाल पोटी, Ganpati Bappa Morya.
Morya. पण सर्वांगी सुंदर.
पादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, हळदी करते मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी. तर मित्रांनो, कशा तुम्ही सगळे? तुमच्या आमच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी गणपती बाप्पासाठी एक सुंदर छान एक गाणं म्हणणार आहे. आपल्या गणपती बाप्पाला चांगलं वाटलं पाहिजे म्हणून. आणि तुम्ही नाही काय हे गाणं कसं झालं ते सबस्क्राईब करून सांगा की बा कसं झालं. जेवढे जास्त सबस्क्रायबर झाले तर मी म्हणेन की बा हा बा माझं गाणं चांगलं झालं, मी अजून असे असेच गाणं आणन. तर मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की हे गाणं कसं झालं. चला आता आपण गाणं म्हणू. हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी, जमीनदाराची माया.
Morya Morya
Morya Morya Morya Morya Morya Morya
Morya Morya Morya Morya
Morya Morya Morya. हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी, जमीनदाराची माया. Morya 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 Morya
Morya Morya Morya Morya
Morya Morya Morya. ओंकाराचं रूप तुझं चर चरावंदी, झाड येली पान संग फूल तू सुगंधी, भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी जमीनदाराची माया.
Morya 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 Morya
Morya Morya Morya Morya. आदी अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा, डंका वाजे दादिशी गजरन माता, संकटाला बळ देई अवतार देवाचा, देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी जमीनदाराची माया.
Morya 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 Morya.
Morya Morya मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराया तू घाल पोटी. ganpati bappa
morya.
मंगल मूर्ती
Morya.
ganpati bappa
morya.
मंगल मूर्ती
Morya.
नमस्कार. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला पहि- पहिले तर सांगितलं असेल की ह्या व्हिडिओमध्ये जेवढे सबस्क्रायबर आणि आणि लाईक आले तेवढे मला वाटेल की तेवढं चांगलं वाटलं आणि हे जे गाणं आहे ते नक्कीच फॉलो करा. आणि आम्ही हे मला मी खूप मेहनत केली या गाण्यावर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching.
Namaste.